सह्याद्री म्हणजे महाराष्ट्राचा पाठीराखा. सह्याद्री म्हणजे स्वराज्य. आभाळाला भिडणारा स्वराज्याचा हा महाकाय पर्वत अप्रतिम सुंदर आहे. आषाढातील आभाळात जमलेले काळे ढग आपल्या सरींनी या सह्याद्रीचा अभिषेक करतात आणि मग काही दिवसातच हा पर्वत असा हिरवागार होतो, डोळ्यांचे पारणे फेडतो, सौंदर्याची नवी व्याख्या देतो. अशा या सरीवर सरी बरसत असताना आम्ही निघालो आहोत एका तीर्थाला भेटण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे रक्षण करताना धारातीर्थी पडणाऱ्या बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या रक्ताने पावन केलेल्या पावनखिंडीला भेट देण्यासाठी. सह्याद्रीची घोडखिंड आता झाली आहे स्वराज्याची pavankhind. घोडखिंड नव्हे, pavankhind. या कोसळणाऱ्या सरी आणि सह्याद्रीचे अप्रतिम सौंदर्य पाहायचे असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा, स्वराज्याच्या पावनखिंडीचं दर्शन घ्या. घोडखिंडकडे जात असताना अशा प्रकारच्या पायऱ्या आता तिथं बनवण्यात आलेल्या आहेत. त्या अत्यंत व्यवस्थित आहेतच, पण त्याचबरोबर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं जाता येतं. घोडखिंड ही खऱ्या अर्थाने डोंगराच्या बरोबर मध्ये खिंड आहे आणि दोन डोंगराच्या मध्ये असलेल्या खिंडीत वाट खूपच अरुंद आहे, परंतु या पायऱ्यांच्या माध्यमातून आपण घोडखिंडीपर्यंत पोहोचू शकतो. ज्यावेळी आम्ही या घोडखिंडीपर्यंत पोहोचलो त्यावेळेस असा प्रचंड पाऊस सुरू होता आणि ह्या जुलै महिन्यातील हा पाऊस खूपच मजबूत कोसळणारा असतो. ह्या पाऊस खऱ्या अर्थाने रात्रंदिवस या खिंडीत पडत राहतो. विशाळगड आणि पन्हाळगड याच्यामध्ये असलेली ही खिंड खूप प्रसिद्ध तर आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळं सह्याद्रीच्या बरोबर मध्ये असणारी ही घोडखिंड खऱ्या अर्थाने pavankhind झाली. याचा इतिहास अतिशय रंजक आहे. या ठिकाणी पोहोचल्यानंतर मनाला जे आत्मिक समाधान मिळतं, स्वराज्याच्या एका शिलेदाराच्या समाधीवरती आपलं मस्तक टेकवण्याचं जे एक समाधान आहे, आनंद आहे, तो अप्रतिम आहे. खऱ्या अर्थाने आजही 400 वर्षानंतर जंगलाचा भाग असाच घनदाट आहे. या ठिकाणी ही जी समोर दिसते आहे ही आहे आपली बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी. या ठिकाणी ढाल, तलवार आणि भगवा ध्वज फडकत आहे. आजही बाजीप्रभूंची समाधी माणसाला स्वराज्यासाठी कसं बलिदान द्यावं याची शिकवण देत राहते.
खऱ्या अर्थाने खूप मोठ्या प्रमाणात हे अफाट जंगल, सह्याद्रीचा महाकाय पर्वत आणि कोसळणाऱ्या पावसाच्या सरी या याच महिन्यातील होत्या. समोर आपण पाहत आहात की अतिशय अरुंद अशी ही खिंड आहे आणि दोन उंच डोंगराच्या मध्ये असलेल्या या खिंडीतील वाट इतकी अरुंद आहे की इथून एका वेळी फक्त एकच घोडेस्वार जाऊ शकत होता. हत्ती, मेणे किंवा इतर वाहनांनी ही प्रभू फुलाजी बांदल सेनेचा पराक्रम अजिबात कमी होत नाही. त्यांचं शौर्य बलिदान अलौकिक आहे. पावनखिंड घोडखिंड ही महाराष्ट्रातील पावनखिंड आणि विशाळगड यांच्या रस्त्यामध्ये असलेली खिंड आहे. अतिशय अवघड अरुंद असलेली खिंड या दोन्ही किल्ल्यांमधील अंतर कमी करते आणि म्हणूनच आज आपण आलेलो आहोत या पावनखिंडीत. सह्याद्रीची ही घोडखिंड खऱ्या अर्थाने आज पावनखिंड.
या कड्यातून डोंगरातून पाझरणारा छोटासा झरा दिसेल. हा पाझरणारा छोटासा झरा म्हणजे आपल्या पंचगंगेतल्या एका गंगेचा उगम कासारी. या कासारी नदीचा उगम इथं आहे. म्हणजे कासारीचा उगम, घोडखिंड आणि पावनखिंड तिन्ही गोष्टी तुम्हाला तिथं बघायच्या आहेत. तसंच या खिंडीचं लोकेशन, स्वरूप हे सगळं बघा आणि जे काही प्रश्न डोक्यात आहेत ते सगळे प्रश्न घेऊन तुम्ही पुन्हा वरती यायचं. या सगळ्या प्रश्नांची उकल, त्यांची उत्तर आणि इतिहास कथन या तिन्ही गोष्टी आपल्याला इथं एकत्रित करायच्या आहेत. सांभाळून जा, निसरडी पायवाट आहे, जिना सुद्धा अगदी छोटा आहे, त्यामुळं फार अट्टाहास करू नका खाली पोहोचण्याचा. दरडी ढासळण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण पहिला पाऊस आहे, अजून पावसाचे मोठं प्रमाण झालेलं नाही. दरडी आजूबाजू. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
पावनखिंडीला भेट देणाऱ्या पर्यटकांची या ठिकाणी नेहमीच गर्दी असते. पावनखिंडीचं दर्शन घेऊन लोक या जंगलाचाही अनुभव घेतात, या कोसळणाऱ्या सरींचा आणि धबधब्यांचा.
इथं घोडखिंड आहे. याच घोडखिंडीचं नाव बदलून पुन्हा महाराजांनी पावनखिंड केलं, कारण इथं 246 मावळे इथं शहीद झाले आणि 246 मावळ्यांच्या रक्तानं ही खिंड पावन झाली. म्हणून दस्तुरी खुद्द शिवाजी महाराजांनी इथं येऊन खिंडीचं नाव बदललं, तेव्हा मग ही pavankhind झाली. महाराज पूर्वेकडून आले, या खिंडीत उतरून पुढे पश्चिमेला महाराज गेले, पण बाजीप्रभू देशपांडे मात्र 300 धारकरी येऊन इथं थांबले आणि पाठीमागून येणाऱ्या शत्रूला अडवण्यासारखं हे एकमेव ठिकाण आहे. बाकी कुठलंही ठिकाण पाठीमागच्या 10,000 सैनिक मागणं येत होतं, त्यांना अडवण्यासारखं ठिकाणच कुठं नाही. आणि हे ठिकाण सुद्धा फक्त 2.5 किलोमीटरचं आहे. त्यामुळे बाजीप्रभू देशपांडेंना जे काही करायचं होतं ते या 2.5 किलोमीटरमध्येच करायचं होतं. आणि याच्यात सुद्धा दुसरी गमतीची गोष्ट अशी आहे की महाराज पुढे गेल्यानंतर ते लगेच पोहोचतील असं नव्हतं. याचं कारण असं अंतर कमी आहे, पण विशाळगडच्या पायथ्याला सुद्धा सूर्याजीराव सुर्वे आणि जसवंतराव पालोनीकरांनी 10,000 सैनिकांच्या निशी मराठ्यांना घेऊन मराठ्यांच्या विरोधात मोर्चेबांधणी केलेली आहे.
बघा.
त्यामुळं शिवाजी महाराजांना तिथं जाऊन तिथला वेढा फोडायचा आणि मग गडावरती पोहोचायचं आणि मग तोफेंची सलामत द्यायची, असा हा सगळ्या याच्यातला अंतर्गाव आहे. त्या अंतर्भाग असा असताना मग बाजीप्रभू देशपांडेंना प्रोटोकॉल काय आहे, जोपर्यंत तोफेची सलामी होत नाही तोपर्यंत खिंड लढवणं. आणि या दरम्यान हा प्रोटोकॉल पाळत असताना तब्बल 4 प्रहर म्हणजे 12 तास उलटून गेलेले आहेत.
होय बा.
आणि 12 तास ही लढाई बाजीप्रभूंनी चालू ठेवली. आणि मग या 12 तासाच्या नंतर म्हणजे सूर्योदयाच्या पहिल्या प्रहराला सुरुवात झालेली लढाई सूर्यास्ताच्या पहिल्या प्रहराला म्हणजे सकाळी जर सुरू झालेली लढाई संध्याकाळी संपुष्टात आली आणि ती सुद्धा बाजीप्रभूंच्या शेवट मृत्यूसोबतच.
मृत्यू.
आणि तेव्हा तोही मृत्यू साधा सोपा झालेला नाही किंवा ॲज ऑन रूल ही लढाई शेवटच्या टप्प्यात झाली नाही. की लढाईचे रूल त्यावेळेस काय सांगतात, वॉर रूल्स होते किंवा ज्याला आपण रणसंग्राम नीती म्हणतो.
हा.
ही नीती काय सांगते, एकाबरोबर एकानं लढायचं, भालदारावर भालदारानं लढायचं, पाठीमागून पाठीमागून कुणीच कुणाच्या वार करायचा नाही.
हो. चोपदार.
आणि सूर्यास्त होता क्षणी रणशिंग दुसरं पुकारलं की युद्ध थांबवायचं, ही रणनीतीच आहे.
युद्ध बंद करायचं.
पण इथं मात्र दानपट्टा घेऊन लढणारे बाजीप्रभू, त्यांच्या बाजीप्रभू आपल्याला पुढे जाऊ देत नाहीत हे सिद्धीनं हेरलं, दगा करण्याचं ठरलं, नेमबाजाला इशारत झाली आणि नेमबाजांनी बंदुकीनं बाजीप्रभूंना उडवलं आणि बंदुकीची गोळी लागल्यामुळं बाजीप्रभू पडले. आणि पडलेले असताना देखील बाजीप्रभू म्हणत राहिले किंवा एका गोळीतच बाजीप्रभूंचा अंत झाला नाही तर पडलेल्या अवस्थेत सुद्धा मराठ्यांना किंवा मावळ्यांना ते चेतावत राहिले की राजे अजून गडावर पोचलेले नाहीत, त्यामुळं सरदार पडला म्हणून तुम्ही कुणी पाठीमागं माघार घेण्याचं कारण नाही, मी अजूनही जिवंत आहे, तोपर्यंत तुम्ही लढा चालू ठेवा.
नाही.
आणि तोफेचा आवाज झाला तोपर्यंत, आणि मग बाजीप्रभूंनी प्राणी सोडला आणि उरलेले जे काही 54 मावळे आहेत हे सगळेच्या सगळे मावळे या जंगलामध्ये पळून गेलेले आहेत. तो असा हा इथं सगळा रणसंग्राम झालेला आहे.
हे इथं काय काय नदी पण आहे का संगम?
कासारी नदीचा उगम सुद्धा इथं आहे. घोडखिंड, pavankhind आणि कासारीचा उगम, तिन्ही गोष्टी तुम्हाला इथं एकत्रित बघता येतात.
घोडखिंड, pavankhind. पण घोडखिंडच pavankhind झाली ना?
हा, पहिलं घोडखिंड नाव, त्याचंच नंतर महाराजांनी pavankhind केलं.
हा, नंतर पावन. चला
त्या तिन्ही गोष्टी एकत्र पाहता येतात तुम्हाला.
चालतंय, धन्यवाद.
Thank you.
Bajiprabhu Deshpande यांच्या बलिदानाने पावन झालेली ही pavankhind खऱ्या अर्थाने स्वराज्यासाठी प्रेरणा देणारी आहे. देशभक्ती आणि आपल्या स्वामीवर असलेली निष्ठा काय असते याचं उत्तम उदाहरण ही pavankhind आहे. आपणही या पावनखिंडीला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.